कर्जत तालुक्यातील पोशीर गावात श्रमजीवी जनता विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज पोशीर या प्रशालेमध्ये आषाढी एकादशी निमित्ताने दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी संतांची वेशभूषा करून संपूर्ण गावभर दिंडी प्रदक्षिणा घातली. वारकरी संप्रदायात सर्वात जास्त महत्त्व आषाढी व कार्तिकी एकादशीला दिले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी भक्तगण विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असतात. या सोहळ्यामध्ये प्रशालेच्या सहशिक्षिका Shrim Rane, N K Mhatre, S N S Sale Rane, N K Shri Chavan, Mathpati, Shinde Gaikwad आदी शिक्षकांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. या पालखी सोहळ्याची सांगता शाळेच्या प्रांगणात वैष्णवांचे रिंगण आखून पालखीचे पूजन करून केले. दरम्यान विद्यालयाचे प्राचार्य गवारी यांनी सर्व शिक्षक वर्ग व विद्यार्थी यांचे कौतुक केले. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.